संग्रामपूर तालुक्यातील सातपुड्याच्या कुशीत वसलेल्या वासाडी येथील रविवार दिनांक चार फेब्रुवारी रोजी शिवसेना शिंदे गटाचे खासदार प्रतापराव जाधव यांच्या उपस्थितीत आदिवासी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. खासदारांचा पाच वर्षाचा कार्यकाळ पाहता कधी नव्हे ते आज या आदिवासी भागात आल्याचे पाहून सर्वांच्याच भुवया उंचावल्याचे दिसून आले. तर त्याचसोबत सध्या सत्तेत सहभागी असलेल्या भाजप व शिंदे सेनेचे ते खासदार असल्याचे पाहता नेमक्या सोशल मीडियावर प्रसारित झालेल्या बॅनरमध्ये सत्तेत सहभागी असलेल्या राष्ट्रवादीच्या गटातील उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच इतर पदाधिकाऱ्यांचे फोटो बॅनरवरून गायब असल्यामुळे याबाबत स्थानिकांमध्ये उलट सुलट चर्चा होताना दिसली. खासदार जाधव यांच्या आगामी राजकारणाचा अजेंडा नेमका काय याबाबत तर्कवितर्क काढण्यात येत असून आगामी निवडणुका लक्षात घेता त्यांनी आदिवासी मेळाव्यानिमित्त या भागात प्रचार दौऱ्याचे नियोजन केले असावे अशी जोरदार चर्चा होताना दिसली. दरम्यान खासदार जाधव यांचे आदिवासींच्या मेळाव्यास्थळी आगमन होताच सर्व आदिवासी बांधवांनी त्यांचे पुष्पहार घालून स्वागत केले व सर्व गावकऱ्यांनी आपल्या समस्या खासदार जाधव यांच्याकडे मांडल्या. त्यामध्ये शबरी घरकुल योजना, बचत गट मार्फत कर्ज उपलब्ध करून देणे, मुख्यमंत्री वयोश्री योजना व शासनाच्या सर्व योजनांबाबत निवेदने दिली. तसेच याच मेळाव्याचे औचित्य साधून सोनाळा येथील संत्रा उत्पादक शेतकऱ्यांनी सुद्धा संत्रा पीक विमा अजूनपर्यंत मिळाला नाही याबाबत चौकशी करण्यात यावी अशी मागणी निवेदनातून केली. दरम्यान लवकरच सर्वांचे प्रश्न मार्गी लावू असे निव्वळ तोंडाला पानं पुसणारी आश्वासने यावेळी खासदार प्रतापराव जाधव यांनी देऊन वेळ मारून नेली. आदिवासी मेळाव्याचे औचित्य साधून खासदार प्रताप जाधव यांच्या दौऱ्यानिमित्त सोशल मीडियावर कार्यक्रमाबाबत बॅनर प्रसारित झाले होते. त्या बॅनरवर शिंदे गटाचे वरिष्ठ नेते तसेच जिल्हा पदाधिकारी, भाजपाचे वरिष्ठ नेते तसेच जिल्हा प्रतिनिधी यांचे फोटो घेण्यात आले. परंतु सत्तेत सहभागी असलेले राष्ट्रवादी गटाचे उपमुख्यमंत्री अजित पवार किंवा अजित पवार गटाचे राष्ट्रवादीचे जिल्हा पदाधिकारी यांचे फोटो नसल्याचे पाहून शिवसेना शिंदे गटाबाबत आगामी काळात काही नाट्यमय घडामोडी घडतात की काय अशीच चर्चा आदिवासी मेळाव्यानिमित्त सर्वत्र चवीने होताना दिसली. तर कार्यकर्त्यांच्या अनवधानाने सत्तेत सहभागी घटक पक्षातील राष्ट्रवादीचे उपमुख्यमंत्री अजित पवार व त्यांच्या गटाचे काही फोटो सुटले असतील तर यापुढे कटाक्ष ठेवू असे सांगत खासदार जाधव यांनी एक प्रकारे दिलगिरी व्यक्त केल्याचे दिसून आले, एवढे मात्र खरे. MCN news मराठीकरिता कैलास खुट्टे, सोनाळा.
स्टार्ट. आज वसाडी येथे आपला आदिवासी मेळावा संपन्न झालेला आहे. यामध्ये आपल्याला सर्व आदिवासी बांधवांनी अ, काही प्रश्न केलेले आहेत, काही त्यांचे अ, समस्या सांगितलेल्या आहेत, तर याचं निवारण कशा प्रकारे होईल? बोला.
हे बघा, वसाडी हे आपल्या जिल्ह्यातील अतिशय टोकाला आणि सातपुड्यामध्ये असणारं एक आदिवासी भाग आहे, गाव आहे.
आणि निश्चितच इथल्या अनेक समस्या या अगोदर सुटलेल्या आहेत, अजूनही काही समस्या बाकी आहेत. त्यांची जी महत्त्वाची मागणी होती की या गावाला खारपान पट्टा आहे, किडनीचे पेशंट जास्त आमच्या गावामध्ये सापडतात, तर आम्हाला जे काही एकशे चाळीस गाव वान प्रकल्पावरील योजना आहे त्याच्यामध्ये आमच्या गावचा समावेश करावा. निश्चित तशा प्रकारचे प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करू. त्याच्यानंतर इथली जी मागणी होती की एम एस सी बीचं सबस्टेशन ही अनेक दिवसाची त्यांची मागणी आहे, त्या संदर्भात सुद्धा आम्ही त्याचा पाठपुरावा केलेला आहे. तो प्रस्ताव सबस्टेशनचा अंतिम टप्प्यामध्ये आहे, लवकरच त्याला मान्यता घेऊन ते सुद्धा काम लवकरात लवकर कसं सुरू होईल यासाठी आमचे प्रयत्न त्या ठिकाणी राहणार आहेत. आणि अनेक लहान मोठ्या बाबतीमध्ये मी माझ्या भाषणातून सविस्तर या ठिकाणी त्यांच्याशी बोललेलो आहे.
सर, आज सोशल मीडियावर सकाळी काही जणांचं असं जे सोशल मीडिया प्रमुखचं असं म्हणणं आहे की बा आपले जे ठिकठिकाणी आज दौऱ्याबद्दल जे बॅनर लागलेले आहेत त्यामध्ये अजितदादा पवार यांचा उल्लेख नाही आहे, याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
<clears throat> आता ते बॅनर तर काही खासदार म्हणून मी छापलेले नाही, स्थानिक कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी लावलेले असतील. निश्चित महाविकास आघाडी म्हटल्यानंतर त्यांचाही फोटो असणं आवश्यक होता आणि जर अनावधानानं राहिला असेल तर नक्की पुढच्या वेळेस ती चूक दुरुस्त केली जाईल.
सर, वसाडी अ, मध्ये आज काही आदिवासी बांधवांनी आपल्याला शबरी घरकुल योजनेबद्दल विचारलेलं आहे, तर त्यांचे शबरी घरकुल हे स्वप्न पूर्ण होणार का?
हे बघा, शबरी घरकुलाची योजना ही फक्त आदिवासी लोकांसाठीच आहे. त्याच्यानंतर प्रधानमंत्री आवास योजनेचाही त्यांना लाभ मिळू शकतो. ओबीसी मधले जे काही बाकीचे या गावातील कुटुंब असतील तर त्यांच्यासाठी आता मोदी आवास योजना पण त्या ठिकाणी आहे आणि निश्चित त्याचा पाठपुरावा संबंधित आदिवासी विभागाकडे करून मग शबरीची घरकुलं असतील, प्रधानमंत्री आवास योजनेची घरकुलं असतील, ती जास्तीत जास्त या गावात देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.